नमस्कार. जीवनामध्ये काही मार्ग सापडत नाहीये, सगळीकडून सर्व संपल्यासारखं वाटतं आहे, असं फिलिंग अनेक वेळेला येतं. आपल्याला समजत नाही की नक्की काय केलं पाहिजे. या संदर्भातले अनेक प्रश्न देखील आपल्याला येत असतात. तर या सगळ्यांमध्ये आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची आहे आणि ती म्हणजे आपल्याला आपल्या स्वतःवरती, तुमचे जे कोणी देव असतील त्यांच्यावरती, तुमच्या गुरूंवरती, तुमच्या आईवडिलांबद्दल प्रचंड प्रेम, आदर आणि विश्वास नक्की ठेवा. तेच तुम्हाला मार्ग दाखवत असतात. आज आपण एक मुद्रा पाहणार आहोत, याच्या माध्यमातून आपल्याला ताबडतोब रिझल्ट आपल्याला मिळणार आहे आणि आपल्याला असं वाटतंय की माझ्या जीवनातले सर्व मार्ग बंद झालेले आहेत, सर्व दरवाजे बंद झालेले आहेत, तर सर्व मार्ग आपल्याला ओपन होणार आहेत. एवढी खात्री या मुद्रेविषयी आहे, ह्या मुद्रेची आहे. ह्या मुद्रेला म्हणतात विष्णू मुद्रा. ती कशी करायची ते आपण आता पाहूया. आपले हात असे घ्यायचे आणि आपल्या हाताचे पहिले दोन बोटं जे म्हणजे तर्जनी आणि मध्यमा ही अशा प्रकारे लावायची आहे अंगठ्यावरती. हे दोन्ही बोटं जे आहेत अनामिका आणि करंगळी ते अशा प्रकारे एकमेकांना जोडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पसायचं आहे. हात असे ठेवा आणि मनातल्या मनामध्ये डोळे उघडे ठेवून किंवा डोळे बंद करून आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमोस्तुते. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमोस्तुते. हा मंत्र जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा म्हणा. 5 मिनिटं 10 मिनिटं ही मुद्रा करा. देवाला मनोभावे प्रार्थना करा, सांगा की हे देवा, मला जे वाटतं आहे, मला जे जाणवतं आहे की माझ्या जीवनातले सर्व मार्ग बंद झालेले आहेत, ते आता तू उघड. जोपर्यंत आपण ठोकत नाही, ठोठावत नाही, तोपर्यंत दरवाजा उघडत नाही. त्यामुळे आपल्याला देवासाठी, देवाचा जो दरवाजा आहे, आपल्या यशाचा जो मार्ग आहे, दरवाजा आहे, तो ठोठावायचा आहे. कारण आपण देखील जोपर्यंत देवाचा किंवा यशाचा दरवाजा आहे जोपर्यंत ठोठावत नाही तोपर्यंत तो उघडणार नाही, आपल्याला मार्ग दिसणार नाही आहे. त्यासाठी आवर्जून ही मुद्रा करा. ही मुद्रा पुन्हा एकदा पहा. प्रचंड पॉझिटिव्हिटी या मुद्रेमध्ये आहे आणि विशेष म्हणजे या मंत्रामध्ये आहे. कारण की विष्णू भगवंत जे आहेत ते आपल्याला आपल्या जीवनाचं मॅनेजमेंट जे काय आहे ते सांगत असतात, ते दाखवत असतात. आणि जेव्हा जेव्हा आपल्यावरती अनेक प्रकारची संकटं येतात किंवा पृथ्वीवरती, मानवजातीवरती, प्राणीमात्रांवरती जेव्हा जेव्हा संकट येतात त्या त्या वेळेला विष्णू जे आहेत ते अवतार घेत असतात. न जाणो आपल्यासाठी छोटीशी कृपा भगवंत नक्की करतील, करतील म्हणजे करतीलच आणि आपल्याला सगळ्या म्हणजे काही संकट आहेत त्याच्यातून बाहेर काढतील, चांगला मार्ग आपल्याला दाखवतील आणि आपलं जीवन खूप छान होणार आहे, एवढं मात्र नक्की. अनेकांचा प्रश्न असा आहे की सप्तचक्राचा ऑनलाईन कोर्स कधी होणार आहे, तर दिनांक 9 ते 14 हे 5 दिवस आपण सप्तचक्रांचा ऑनलाईन कोर्स करतो आहे. झूमवर कोर्स असणार आहे रात्री 8 वाजता. ज्यांना ज्यांना शिकायचे, जे इच्छुक आहेत त्यांनी ह्या नंबरवरती संपर्क करा, त्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. पण हा कोर्स अतिशय महत्त्वाचा आहे आणि याच्या माध्यमातून आपण चांगले हीलर देखील बनू शकतो. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. मला एक प्रश्न आलेला आहे, त्या प्रश्नात थोडंसं माझं मन जे आहे ते विदीर्ण झालेलं आहे. त्या प्रश्नाविषयीचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल, कारण की त्या प्रश्नाबद्दल बोलावं न बोलावं मी अजूनही कन्फ्यूज आहे, पण प्रयत्न करेल त्या प्रश्नाबद्दल बोलण्यासाठी. त्याचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. हा व्हिडिओ जो अधिकाधिक शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ही विष्णू मुद्रा जी आहे ती परफेक्ट करा आणि बघा की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये लगेच मार्ग सापडणार आहे आणि भरघोस यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. All the best. नमस्कार.